नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पाचोरा जळगाव या ठिकाणी अवकालेली दहा क्विंटल जास्तीत दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे हिंगोली या ठिकाणी अवकालेले आहे दोनशे क्विंटल, जास्तीत दर पाच हजार आठशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे सदुसष्ट रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी अवकालेले सहाशे पंचवीस क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अचलपूर या ठिकाणी अवकालेली ऐंशी क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.